तर मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 28 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खरंच खूप भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. यश गेलाय, यश जाऊन महिना झालाय, पण महिनाभरानंतर यश पुन्हा कसा येतोय, कावेरीच्या आयुष्यामध्ये तो कसा येतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. यश जाऊन 2 दिवस झालेले असतात. यश फोन करत नाहीये, तो आपल्याशी बोलत नाहीये म्हणून सुलक्षणा जेवण सोडून देते. कावेरी सुलक्षणाची समजूत काढून तिला जेवू घालते. सुलक्षणाला यशची खूप आठवण येत असते आणि यशचा तितकाच राग पण येतो बरं का. यश फोन करत नाहीये, जे बोलायचे ते मेसेजवरती बोलतोय हे तिला काही पटत नाही. कावेरीला सुद्धा यशची खूप आठवण येते. तिच्या डोळ्यात सारखं पाणी असतं. सुलक्षणाला वाटत असतं की हे पाणी यशच्या आठवणीमुळे येते, यश लांब गेलाय म्हणून येते. यश आल्यावरती कावेरी पुन्हा पहिल्यासारखी हसायला लागेल. कावेरी सुलक्षणाला जेवू घालत असताना विद्या तिथे येते. विद्या सुलक्षणा मुद्दामच कावेरीला थोडंसं छळतात, यशच्या नावावरून चिडवतात. कावेरीला सहन होत नाही. कावेरीच्या डोळ्यात अजून पाणी येतात, ती खूप रडायला लागते आणि तिथून निघून जाते. विद्या सुलक्षणा यांना वाटतं की कावेरीला यशची आठवण येते, तिचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि त्याच्यामुळे ती रडते. त्या दोघींना याच्यामध्ये काही ऑड वाटत नाही. तर यश जाऊन 5 दिवस होतात. कावेरी चिकूला जेवू घालत असते. ती चिकूला भरवत असताना यश तिला आठवण येते. यश चिकूचे लाड करायचा, स्वतःला सुद्धा जेवायला आणून द्यायचा, हे तिला सगळं आठवत असतं. सुलक्षणा तिथे येते, चिकूचे लाड वगैरे करते आणि कावेरीला म्हणते, कावेरी 5 दिवस झालेत, आता 15 दिवस बाकी आहेत, 15 दिवसानंतर यश येणार. कावेरीसमोर प्रश्न वाढत जातो. आता यश नाही आल्यावरती घरातल्यांना काय सांगायचं हा मोठा प्रश्न उभा राहतो. तर यश जाऊन 8 दिवस होतात. मोहित कावेरीकडे येतो. तो कावेरीला म्हणतो, कावेरी सगळी चौकशी केली आहे, डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं आहे. कावेरी विचारते, काय झाले, कुणीतरी मुद्दाम घडवून आणले ना हे? मोहित म्हणतो, नाही ग कावेरी, तिकडचे सगळे पुरावे वगैरे बघितले आम्ही, सगळी नीट चौकशी केली आणि एकच गोष्ट कळली आहे, यशचा ॲक्सिडेंट झालाय, घातपात नाही. यशच्या कारचे ब्रेक फेल झाले होते. हे ब्रेक फेल आपोआप झाले होते ऑटोमॅटिकली, कोणी मुद्दाम ब्रेक फेल पण केले नव्हते. कारचे ब्रेक फेल झाले आणि यशने सीट बेल्ट लावला नव्हता, त्याच्यामुळे तो बाहेर फेकला गेला. त्यामुळे यशला कोणीही मारलेलं नाहीये. कावेरी रडायला लागते. पुन्हा तिला यशची आठवण येते. यशच्या आठवणीमध्ये 10 दिवस भुरकन निघून जातात. सुलक्षणा पौर्णिमा बोलत असतात, निशाला लग्नासाठी तयार करायचे, हॉस्टेलवरून बोलवून घ्यायचे, पण हे कसं होणार या विचारामध्ये असतात. कावेरी तिथे येते. सुलक्षणा म्हणते, कावेरी यशशी बोल ना, त्याला सांग आमच्याशी बोलू नको पण निशाशी बोल, निशाला लग्नासाठी तयार कर. निशाला त्याने समजावलं ना की निशा लगेच लग्नाला तयार होईल. कावेरी मनात म्हणते, आता काय करू, हे नाही येत, मी कसं काय समजावू, कसं काय सांगू. कावेरी काहीच उत्तर देत नाही. तर दुसऱ्या दिवशी सुलक्षणा कावेरी बाहेरून आलेली असतात, मार्केटमधून घरी येतात.
घरातले सगळे कावेरीचं कौतुक करतात. कावेरी यशची उणीव भासू देत नाहीये. यश जे जे करायचा ते सगळं कावेरी करते. यशची सगळी कर्तव्य कावेरी पार पाडते म्हणून सगळे तिचं कौतुक करतात. सुलक्षणा तर यशच्या स्वागताच्या तयारीला सुद्धा लागलेली असते. सुलक्षणा यशच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवायला घेते आणि हे सगळं बघून कावेरीच्या डोळ्यात पुन्हा पाणी येतं. सगळ्यांना तेच वाटतं की कावेरीचं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे डोळ्यात पाणी आले. यशच्या आठवणीमध्ये पूर्ण महिना जातो. सुलक्षणाने कॅलेंडरवरती खुणा करून ठेवलेल्या असतात. सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी महिना गेलाय हा, आता उद्या यश येणार. आपण एक काम करू ना, आपण दोघी जाऊ यशला आणायला. कावेरी काहीच बोलत नाही. सुलक्षणाला वाटतं की कावेरी यश यांचं काहीतरी प्लॅनिंग झाले, त्या दोघांना आधी भेटायचं आणि कुठेतरी बाहेर जायचंय. सुलक्षणा म्हणते, चालेल कावेरी, तू एक काम कर, तू जा यशला आणायला आणि मी इथे त्याच्या स्वागताची सगळी तयारी करून ठेवते. कावेरी काही उत्तर देत नाही. सुलक्षणा निघून जाते. तर थोड्या वेळाने कावेरी घराबाहेर आलेली असते. उद्या आता यश येण्याचा दिवस आलाय. कसा बसा महिना ढकलला, पण आता मापासून लपवू शकणार नाही. यशबद्दल त्यांनी प्रश्न विचारले तर काय सांगायचं? यश कधी गेला, कसा गेला, महिना झाला, अजून सांगितलं कसं नाही? या सगळ्याची काय उत्तरं द्यायची असा मोठा प्रश्न कावेरीसमोर उभा असतो. कावेरी रस्त्याने चाललेली असते, तो विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 28 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये कावेरी यशचा विचारच करत असते आणि तिच्या अंगावरती एक ओढणी पडते. कावेरी ती ओढणी बाजूला करत असते आणि तेवढ्यात तिथे एक मुलगा येतो. तो कावेरीच्या अंगावरची ती ओढणी बाजूला करतो आणि ती कावेरी त्या मुलाकडे ओढली जाते. तिथे कोणत्या तरी फिल्मचं शूटिंग चालू असतं. कावेरीच्या अंगावरती फुलं पडतात आणि कावेरी त्या मुलाकडे बघते. तो मुलगा सेम यशसारखा दिसत असतो. त्याचे केस लांब असतात. कावेरी विचारते, कोण आहेस तू? तो मुलगा म्हणतो, मी तुझाच युग. कावेरी त्याच्याकडे बघत बसते. कावेरीला उद्या काय सांगायचं घरातल्यांना हे कळलेलं असतं.